शिक्षण विभागाच्या Strengthening Teaching Learning and Results for States प्रकल्प अंतर्गत आंतरराष्ट्रीय एक्सपोजर भेटीसाठी गोंदिया जिल्ह्यातील दोन शिक्षकांची निवड करण्यात आली आहे. एक्सपोजर टूरचा भाग म्हणून राज्यभरातून एकूण 50 शिक्षक, अधिकारी, कर्मचारी सिंगापूरला भेट देणार आहेत. हे प्रशिक्षण 22 ते 27 मार्च दरम्यान होणार आहे. आंतरराष्ट्रीय एक्सपोजर भेटीचा उद्देश शिक्षकांना जागतिक शिक्षण पद्धती, शिकण्याचे अनुभव आणि 21व्या शतकातील शैक्षणिक कौशल्ये, जसे की अनुभवात्मक शिक्षण, गट अध्यापन, समस्या सोडवण्याची पद्धती आणि प्रकल्प आधारित शिक्षण याची ओळख करून देणे आहे. आंतरराष्ट्रीय शैक्षणिक दौऱ्यासाठी गोंदिया येथून निवडलेले दोन शिक्षकांमध्ये गोंदिया तालुक्यातील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा खर्राचे सहाय्यक शिक्षक नरेंद्र कुमार नथुलाल गौतम व आदिवासी भाग असलेल्या देवरी तालुक्यातील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा भागीचे सहाय्यक शिक्षक नरेंद्र कृष्णाजी अमृतकर यांचा समावेश आहे. मुख्याध्यापक नरेंद्र अमृतकर यांनी या सिंगापूर अभ्यास दौऱ्याच्या श्रेय सर्व विद्यार्थी व सहकारी शिक्षक वर्ग यांना दिले.